मच्छिंद्रनाथ मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेच्या सदस्यांचे साखळी उपोषण सुरू आहे. संस्थेचे पदाधिकारी सोमवारपासून जिल्हा परिषद उपविभागीय जलसंधारण कार्यालयासमोर निषेध नोंदवत उपोषण करीत आहेत. हे उपोषण जांभळा तलावाच्या ठेक्याच्या मुद्द्यावर आहे, ज्यामुळे ते अधिक आक्रमक होत आहेत. चला पाहूया या आंदोलकाची प्रमुख मागणी. मच्छिंद्रनाथ मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था परसापूरच्या पदाधिकाऱ्यांनी तीन फेब्रुवारीपासून उपोषण सुरू केले आहे. त्यांचा आरोप आहे की जांभळा तलावाचा ठेका श्रीराम मच्छीमार सहकारी संस्थेला दिला गेला आहे, जी संस्था संस्थेच्या कार्यक्षेत्राबाहेर आहे. मच्छिंद्रनाथ संस्थेचे पदाधिकारी म्हणतात की या ठेक्यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीवर गंभीर परिणाम होऊ शकतोय.
माझं नाव पवन अशोकराव कावनपुरे, मी निषाद पार्टी अ, अमरावती जिल्हा युवा अध्यक्ष आहे. तर आमच्या प्रमुख मागणी हे आहे की आमच्या परसापूरची जे अ, मच्छिंद्रनाथ मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था आहे त्याच्यावरती जवळपास त्रेपन्न सभासद आणि त्यांचे कुटुंब तीनशे कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालतो. तर ते अ, तलावाच्या मच्छीमारीचा जो ठेका आहे तो अवैधरित्या आणि चुकीच्या पद्धतीने एक एकवीस किलोमीटर बाहेरील अ, श्रीराम मच्छीमार संस्था अचलपूर यांना देण्यात आलेला आहे. तो रद्द करण्यात यावा आणि स्थानिक आणि क्रियाशील मच्छीमार स्थानिक संस्थेला अ, तलावाचा मच्छीमार ठेका देण्यात यावा.
या या अगोदर तुमच्याकडे होता का?
हा, या अगोदर आमच्याकडे एकवीस वर्षापासून होता आणि त्याच्यावरतीच आमचे सभासद एकमेव तलाव आहे की ज्याच्यावरती उदरनिर्वाह करतात आणि आपलं कुटुंब चालवतात. परंतु काही अ, अचलपूरचे जिल्हा परिषदचे किंवा अमरावती जिल्ह्यातले जे अधिकारी आहे त्यांच्याशी संगनमत करून सदर संस्थेनी आणि सदर संस्थेच्या काही कार्यकर्त्यांनी तो तलाव आमच्याकडून बळकावला आणि याचे आम्ही सतत पाठपुरा पुरावा करत आहे. सी ओ मॅडमलाही सांगितलं, खासदार साहेबांना, आमदार साहेबांना, सर्वांना सांगितलं आहे आणि एक महिना दीड महिन्यापूर्वी आम्ही सूचनाही दिल्या होत्या त्यांना, परंतु त्यांनी आमच्या मागणीची अजूनपर्यंत दखल घेतली नाही. तीन तारखेपासून आम्ही सतत इथं उपोषणावर बसलेलो आहोत. कमीत कमी दोन तीन जणांची तब्येत सध्या खालावलेली आहे आणि जिथपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तिथपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
तो ठेका रद्द करून मच्छिंद्रनाथ संस्थेला देण्याची मागणी करीत आहेत.
अ, नमस्कार, मी रेखा हरसुले बोलत आहे, अ, वडगाव फस्तूर, तालुका जिल्हा अमरावती. अ, माझी मागणी हेच आहे का आमचे मेंबर सदस्यांची मागणी हेच आहे की आम्ही आमची उपासमारी होत आहे आणि आम्हाला अम, धरण मिळण्याबाबत मिळालं पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
माझं नाव मंगेश प्रकाश हरसुले आहे. माझं म्हणणं असं आहे की जे जे लोक त्यांच्या त्या तलावावर जे पोट भरत आहे त्यांच्या पूर्णपणे होत नाही आहे. कारण जे बाहेरचे लोक जे आहेत, सभासद म्हणजे साठ लोक आहेत जे, त्यांच्या वितरण त्यांचं घरचं ते घर चालतात आणि ज्या बाहेरच्या लोकांना आहेत, बत्तीस तेवीस किलोमीटरच्या लोकांना ते तलाव देतात, ते आमच्यावर अन्याय होत आहे. कारण आम्हाला आमच्या गाव गावातलं असून आम्हाला तलाव मिळत नाही आहे आणि ज्या बाहेरच्या लोकांना तलाव देत आहे हे आमच्यावर अन्याय होत आहे. कारण आम्ही आमचं उपोषण म्हणजे आमचं जे जे होत आहे म्हणजे रोजगार आम्हाला मिळत नाही आहे. आम्ही जिकडे तिकडे फिरत आहे, आम्ही काही लोकांना मिळत नाही आहे, त्याच्यावर आमच्यावर खूप अन्याय होऊन राहिला. आणि जे म्हणजे गव्हर्नमेंट लोक आहेत ते त्यांचे आमचे जे हे आहेत, आमचे जे कामं आहेत ते आमचे कामं करत नाही आहेत. ते आम्हाला पैसे कोण आम्हाला माग मागणी करत आहे, आम्हाला दोन लाख द्या, तीन लाख द्या, ते आमच्याकडून होणार नाही आहे. आमचे आम्ही गरीब माणसं, आम्ही कुठलं पैसे देऊ? आम्ही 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 तर आमच्याकडून तर दोन पैसे मिळत नाही आमच्याकडून, तर आम्ही त्यांना दोन तीन लाख कुठून द्यावं? आम्ही आम्ही गरीब माणसं. ते आमची एकुलती एक आमचा तलाव होतं, ते आम्हाला मिळत नाही आहे. आम्ही बेरोजगार झालो. आम्ही असं आहे की ते त्या लोकांना म्हणतात की तुमचा तलाव नाही आहे, ते म्हणतात की आमचा तलाव आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की आमची जे रोजीरोटी आहे ते आम्हाला मिळावा, ह्या आमचं विनंती आहे. आमचा हक्क आम्हाला द्यावा.
त्यामुळे या संस्थेचे सदस्यांनी ठरवले आहे की जर त्यांची मागणी पूर्ण केली गेली नाही तर हे उपोषण आणखी तीव्र होईल.
साखळी उपोषण पंचायत समिती अचलपूरच्या समोर सुरू आहे आणि ती दिनांक तीन फेब्रुवारी पासून हा उपोषण सुरू झाला असून यामध्ये मच्छीमारांच्या मागण्या आहेत. मच्छिंद्रनाथ मत्स्य मत्स्य व्यवसाय सहकारी पळसापूर या संस्थेला मागील एकवीस वर्षापासून हा व्यवसाय तिथे करत आहे आणि जांभळा या प्रकल्पावर हा मच्छीमारीचा जे ठेका आहे ते श्रीराम मच्छीमार संस्थेला देण्यात आला आहे. जांभळा तलावाची स्थानिक संस्थेला एनओसी देण्यात आली आहे आणि या ही मागणी की स्थानिक लोकांचा विचार करावा, स्थानिक जे पिढ्यानपिढी पारंपरिक पारंपरिक जो व्यवसाय करत आहे, मच्छीमाराचा व्यवसाय करत आहे, मासोळा विकतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह चालवतो, म्हणून त्यांनाच हा ठेका द्यावा यासाठी इथे उपोषण सुरू आहे. मागण्या पूर्ण नाही झाल्या तर यापुढे उग्र आंदोलन करण्याची चेतावणी सुद्धा निषाद पार्टीचे अध्यक्ष पवन कुमार कावनपुरे यांनी दिली आहे. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत हितेश किल्लेदार, city news Achalpur.
आंदोलनाच्या चौथ्या दिवशीही उपोषण चालू आहे. हे लक्षवेधी आंदोलन आणि त्यातल्या मागण्यांसाठी प्रशासनाकडून काय कारवाई होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.